पाचव्या टप्प्यात ज्या मतदारसंघामध्ये मतदान झालं त्यातल्या सातही मतदारसंघाचा मुंबई आणि उपनगर वगळता आपण आढावा घेतला. चौथ्या टप्प्यातले दोन मतदारसंघ आहेत, त्याचाही आढावा आजच्या या भागामध्ये आपण घेणार आहोत. शिर्डीमध्ये काय मतदानाची टक्केवारी आहे, काय इथं विधानसभा क्षेत्राचं गणित आहे, कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. संगमनेर विधानसभा क्षेत्रामध्ये बाळासाहेब थोरात काँग्रेसचे आमदार आहेत. या भागात 65.77% मतदानाची टक्केवारी आहे. शिर्डी विधानसभा क्षेत्रात राधाकृष्ण विखे पाटील भाजपाचे आमदार आहेत. इथे 63.77% मतदान झालंय. श्रीरामपूर विधानसभा क्षेत्रात लहू कानडे काँग्रेसचे आमदार आहेत. इथे 64.08% मतदानाची टक्केवारी आहे. अकोले विधानसभा क्षेत्रामध्ये किरण लहामटे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. इथे 59.82% मतदानाची टक्केवारी आहे. कोपरगावमध्ये आशुतोष काळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत. या भागामध्ये 61.18% मतदानाची टक्केवारी आहे. तर नेवासा विधानसभा क्षेत्रात शंकरराव गडाख हे अपक्ष निवडून आले होते, मात्र सध्या त्यांनी शिवबाठा म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केला, तिथं त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्या भागात मतदानाची टक्केवारी 63.29% इतकी आहे.
2019च्या निवडणुकीमध्ये 64.54% मतदान झालं होतं, तर 2024मध्ये 61.3% मतदान झाल्यानं 3.24% मतदान हे घटलं आहे. सर्वाधिक मतदान हे संगमनेर तालुक्यात 65.77 झालं, तर सर्वात कमी मतदान हे अकोले तालुक्यात 59.82 झालं. या मतदारसंघामध्ये महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित यांच्यामध्ये तिरंगी लढत बघायला मिळते. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला सोडून शिव उबाठा सेनेकडे गेलेल्या भाऊसाहेब वाकचौरे यांना आधीच उमेदवारी जाहीर झाल्याने त्यांना प्रचारासाठी अधिक वेळ मिळाला, ही त्यांची जमेची बाजू होती. तर दुसरीकडे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना महायुतीकडून उशिरा जरी या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली, मात्र त्यांच्या प्रचाराकरता स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर महायुतीचे अनेक मातब्बर नेते आणि स्वतः जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे मैदानात उतरल्याने एक मोठी यंत्रणा सदाशिव लोखंडे यांच्या पाठीशी उभी राहिलीची ही त्यांची जमेची बाजू आहे. मात्र या ठिकाणी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचितच्या राहिलेल्या उत्कर्षा रुपवते यांच्या या निवडणुकीतील एंट्रीमुळे दोन्ही उमेदवारांना चांगलाच धक्का बसणार आहे. कारण की यापूर्वी त्या 2019च्या निवडणुकीमध्ये सुखदान नावाच्या वंचितच्या उमेदवाराने 65,000 मते मिळवली, मात्र आता वंचितच्या उमेदवार म्हणून यंदाच्या निवडणुकीत असलेल्या रुपवते यांनी आपलं चिन्ह प्रत्येक घरात पोहोचवण्यात ते यशस्वी झाल्या. त्यामुळे मोठा मतांचा फटका हा दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना मिळणार आहे. यापूर्वीच्या निवडणुकीचा विचार केला असता या ठिकाणी मोदीची लाट होती, विकासाची लाट होती, काँग्रेसला कुठं हद्दपार करण्याची एक लाट होती. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये असं कोणतीही लाट पाहायला मिळाली नसून मतदार हा परिपूर्णतेने सक्षमपणे या ठिकाणी एका बदलाकडे दिसतोय. त्याचा एक फायदा हा महाविकास आघाडीला मिळणार आहे. तर दुसरीकडे विकास केलेल्या विकासाची जी कामे आहेत, दोन टर्म या ठिकाणी राहिलेले खासदार सदाशिव लोखंडे यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावरती तसेच नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी हे मत मला नसून ते नरेंद्र मोदीला द्या अशा पद्धतीचा प्रचार झाल्याने त्याचा एक फायदा महायुतीच्या उमेदवारावर होणार आहे आणि ह्या उमेदवारांच्या या फायद्या तोट्यामध्ये एक नवीन एंट्री जी झाली विकास आघाडी आणि महायुतीच्या विरोधात वंचित उमेदवाराच्या सक्षम निवडणूक प्रचारामुळे या दोन्ही उमेदवारांना त्याचा फटका हा बघायला मिळणार आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे. उत्कर्षा रुपवते या वंचितकडून रिंगणामध्ये आहेत, त्यामुळे वंचित इथे काय प्रभाव टाकू शकते याबाबत आमचे शिर्डीचे प्रतिनिधी Jayesh Sawant अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये थेट लढत या शिर्डीमध्ये पाहायला मिळत असताना या ठिकाणी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचितकडून उमेदवारी करणाऱ्या उत्कर्षा रुपवते यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे आणि महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे या दोघांचे धाबेदार आणले आणि खरं प्रेशर कुकरने या दोन्ही उमेदवारांना प्रेशरमध्ये आणलं आणि त्यांना देखील धावपळ करायला लागल्या. एकामेकांवर आरोप करणाऱ्या या दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या तुलनेने मोठ्या प्रमाणात प्रचारात सक्रिय होऊन जनतेपर्यंत आपलं चिन्ह पोहोचवण्यास रुपवते ह्या यशस्वी झाल्याने या ठिकाणी जर मतांची जर विभाजन, मतांची आकडेवारी जर पाहिली आणि ती जर वळाली, मतदार राजाने एक नवीन पर्याय जर शोधण्याचा प्रयत्न केला तर या मतदारसंघात वंचितच्या रूपाने एक नवीन लोकप्रतिनिधी खासदार हा आपल्याला सर्वांना शिर्डीतून पाहायला मिळणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आकडेवारी त्याचबरोबर इतर सर्व गोष्टींचा राजकीय बलाबलांचा विचार केला असता एकंदरीत झालेल्या मतदानाची टक्केवारी पाहिली असता या मतदारसंघातून सगळंच मातब्बर नेते आपल्या आपल्या पक्षातील, आपल्या युतीतील, विकास आघाडीतील जे उमेदवार आहेत त्यांना निवडणूकमध्ये विजयी करण्यासाठी साम दाम दंड भेद हे सर्व अस्त्र त्यांनी वापरली. मात्र या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातील रोष आणि शहरी भागातील विभाजन यांच्या जोरावरती या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीमधले दोन्ही उमेदवार जे आहेत यांच्यामध्ये अतितटीची निवडणूक होणार हे आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. मतदानांती जो आकडा महावंचितच्या उमेदवाराला मिळणार आहे तो वंचितचा जसा जसा आकडा वाढेल तसं तसं महाविकास आघाडीचं पारडं हे खालावलं जाईल.
शिर्डीमध्ये तिरंगी लढत असली तरीही इथं मुख्य सामना जो आहे तो महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच रंगला. काय मुद्दे दोन्ही घटक पक्षांना फायद्याचे ठरू शकतात याबाबत आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचाराकरता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्याचबरोबर महायुतीतील सर्वच नेते कामाला लागले होते आणि त्यांच्या मोठमोठ्या सभा आणि राजकीय व्यासपीठावरती परस्पर विरोधी असलेले नेते मंडळी एकत्र पाहायला मिळाले. त्याचा फार मोठा फायदा हा महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना मिळणार आहे. त्याचबरोबर या मतदारसंघात ज्यांचं राजकीय वर्चस्व प्रबल आहे ते या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा थेट पाठिंबा या ठिकाणी मिळाल्याने खासदार सदाशिव लोखंडे या निवडणुकीत कुठेतरी प्रचारामध्ये देखील आणि मतांच्या आकडेवारीत देखील पुढे सरसावलेले आहेत.
शिर्डीच्या या निवडणुकीमध्ये थेट लढत ही महाविकास आघाडी महायुतीमध्ये होते असं एक चित्र असताना यामध्ये आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीला या ठिकाणी काँग्रेसचे नेते आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असतील, काँग्रेसचे जे आजी माजी आमदार असतील यांचं एक मोठं पाठबळ, त्याचबरोबर नेवासा तालुक्यातून या ठिकाणी माजी मंत्री शंकररावजी गडाख यांच्या पाठबळामुळे या ठिकाणी जी जनता आहे त्या मोठं मताधिक्य किंवा मतांचा एक मोठा गठ्ठा मतदान जे आहे हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजेच भाऊसाहेब वाकचौरे यांच्या बाजूने दिसत आहे. आणि ग्रामीण भागातील जी शेतीमालाच्या संदर्भातील अडचणी असतील, पाण्याच्या समस्या असतील, यांच्यावर नाराज झालेला जो ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, हे कुठंतरी महाविकास आघाडीच्या संदर्भातील त्यांचं जे बघण्याचा दृष्टिकोन आहे हा सकारात्मकतेकडे वळत असून या ठिकाणी महायुतीच्या विरोधात कुठंतरी एक वातावरण ग्रामीण भागात पाहायला मिळेल.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जी मतदानाची टक्केवारी आहे आणि इथे निवडणुकीचे काय मुद्दे होते, काय पक्षाला फायदेशीर ठरू शकतात किंवा कोणासाठी नुकसानीचे ठरू शकतात याबाबतचा आढावा घेतला. आता अंततः शिर्डीमध्ये कौल कुणाला जाऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
शिर्डी लोकसभा मतदारसंघात यंदा एकूण मतदानाची जी टक्केवारी आहे ती 1.5% कमी झाल्याचं आकडेवारी सांगते. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट जी आहे तर या निवडणुकीमध्ये कुठलीही लाट मात्र जाणवली नाही. 2014ची निवडणूक जी होती ती काँग्रेसला या देशातून गुड बाय करायचं आहे हे निश्चित लोकांनी केलेलं होतं आणि त्या दृष्टिकोनातूनच ती बीजेपीच्या बाजूने पूर्ण निवडणूक फिरलेली होती. 2019ची जी निवडणूक होती ती पुलवामा हल्ला आणि सर्जिकल स्ट्राईक आणि जी घुसके मारेंगे ह्या प्रचारावर ती निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीमध्ये एक जबरदस्त लाट दिसून आली होती.